Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
भीम आर्मीतर्फे राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रशेखर आझाद मार्फत माननीय राष्ट्रपतींना निवेदन. एस सी एस टी आरक्षणाला क्रिमी लेअर लावल्याच्या निषेधार्थ धरणे आंदोलन. एस सी आणि एस टी आरक्षणाबाबत क्रिमी लेअर लागू करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या निषेधार्थ एकवीस ऑगस्टला भारत बंदची घोषणा करण्यात आली होती. त्यानुसार भीम आर्मी आणि विविध दलित संघटनांनी भारत बंदची ही हाक दिली आहे. त्यानिमित्त नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले व माननीय राष्ट्रपती यांना निवेदनही देण्यात आले. याप्रसंगी भीम आर्मीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून जिल्ह्यांमध्ये पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, नांदेड प्रतिनिधी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.